ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा मार्चच्या महा एपिसोड भाग एकमध्ये आपण पाहणार आहोत. अर्जुनला तो मेसेज रिसीव्ह होतो. तो मेसेज वाचून दाखवल्यावरती आता मात्र इकडे प्रिया आणि अस्मिता बोलतात, बघितलंस आम्ही जे बोलत होतो ते खरं होतं ना. अर्जुन त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि त्या नंबरवरती कॉल करतो, पण तो नंबर पुन्हा स्विच ऑफ सांगत असतो. प्रिया म्हणते, बघितलंस आम्ही म्हणालो तेच खरं आहे, दागिने गायब आहेत, हा मेसेज केलेला आहे, म्हणजे नक्कीच सायली पळून गेले. आता अर्जुनच्या रागाचा पारा चढतो आणि खबरदार, कोणी कितीही काही सांगितलं त्यामुळे मला विश्वास बसणार नाही. सायली कुठेही गेलेली नाही आहे, सायली अडचणीत आहे, तिला कोणीतरी नक्कीच किडनॅप केलंय असं म्हणत तो आता अस्मिता आणि प्रिया यांना चांगलेच डोळे दाखवतो. इकडे आता सायली विचार करत असते, मला गप्प बसून चालणार नाही, काहीतरी प्रयत्न करून मला इथून बाहेर पडायला पाहिजे, पण काय करू काही अंदाजच येत नाहीये. तोपर्यंत अण्णा घरी येतात. अण्णा घरी आल्यावरती साक्षी आणि चैतन्य त्यांना भेटण्यासाठी येतात. अण्णा म्हणतात, गडकरी मला थोडंसं हिच्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. यावरती चैतन्य म्हणतो, ठीक आहे मी आहे इकडे, तुम्ही दोघं जण बोलत बसा असं म्हणत चैतन्य तिकडून निघून जातो. मग मात्र इकडे अण्णा साक्षीकडे रागाने पाहायला लागतात. तोपर्यंत सायली अंदाज घेत असते आणि ती विचार करते, इथे कोणीतरी माणसं आहेत, गुंड पत्ते खेळत बसलेले असतात. सायली विचार करते, आत्ता जर मी खुर्ची हलवण्याचा प्रयत्न केला तर या लोकांना संशय येईल, म्हणून मी शांतच बसते. इकडे अण्णा साक्षीकडे बघतात आणि रागारागाने काय करून ठेवलंस हे. यावरती साक्षी म्हणते, माझ्याकडे पर्यायच नव्हता, तिला मी संतोषच्या घरी पाहिलं आणि संतोषने तिला काहीतरी माहितीचा पेन ड्राईव्ह दिला, मग काय करणार होते मी. यावरती महिपती म्हणतो, चल. मग त्याला दाखवण्यासाठी की साक्षी साक्षी आता त्याला आउट हाऊसमध्ये घेऊन येते. मग महिपती सायलीला पाहतो आणि तिच्याकडे पाहतो. सायली अंदाज घेत असते, कुणीतरी आलंय खरं, पण अजून तिचे डोळे बंद असल्यामुळे कोण आले हे तिला काहीच कळत नसतं. तोपर्यंत इकडे इन्स्पेक्टर येतात. अर्जुन त्याला मदतीसाठी बोलवलेलं असतं आणि ज्या एरियामध्ये सायली बेलपत्र आणण्यासाठी गेलेली असते त्या एरियाचं C C T V footage घेऊन आता इन्स्पेक्टर येतात. आता मात्र प्रिया गडबडते आणि ती अस्मिताला म्हणते, या सी सी टी व्ही फुटेजमध्ये जर सायली दिसली तर आपलं काही खरं नाही. अस्मिता कन्फ्यूज होते. त्यावरती कल्पना म्हणते, ही ही सायलीच आहे का? त्यावरती अस्मिता म्हणते, अगं तू तर म्हणाली होतीस की ती सगळे दागिने घेऊन पळून गेले म्हणून. यावरती प्रिया म्हणते, अगं हो पण ते ह्याच्यात अस्मिता म्हणते, काय गं तुला खात्री आहे ना? प्रिया म्हणते, हो हो मला खात्री आहे. पण प्रिया गडबडते ज्या वेळेला सी सी टी व्ही फुटेजमध्ये सायली दिसते. इन्स्पेक्टर म्हणतात, हे बघा हीच तुमची बायको आहे ना? कल्पना म्हणते हो हो हीच सायली आहे. आता त्या एरियामध्ये सायली बेलपत्र आणण्यासाठी गेलेली असते हे कन्फर्म होतं. इन्स्पेक्टर म्हणतात हो, मग इथूनच त्या दुसरीकडे कुठेतरी गेल्या असतील. अर्जुन म्हणतो तुम्ही मग तिचे लोकेशन, फोन लोकेशन बघा ना, तिचे फोन लोकेशन कुठे आहे ते तुम्हाला समजेल का? यावरती आता मात्र इन्स्पेक्टर म्हणतात हो, आता फोन लोकेशनवरच आपल्याला ट्रॅक करायला लागेल. तोपर्यंत हातामध्ये रिकामे दागिन्यांचे बॉक्स घेऊन पूर्णाची आणि इकडे प्रताप येतात. पूर्णाची आणि प्रताप रिकामे दागिन्यांचे बॉक्स घेऊन येतात आणि ते बॉक्स इन्स्पेक्टर साहेबांच्या पुढे ठेवत पूर्णाजी म्हणते सायलीचा शोध घेण्याची काडी मात्र गरज नाहीये. यावर ते इन्स्पेक्टर म्हणतात काय झालंय? पूर्णाजी सांगते हे बघा, आमच्या घरातले दागिने चोरून ती मुलगी पळून गेली. प्रताप म्हणतो हो, आमची कंप्लेंट लिहून घ्या की आमचे दागिने चोरून ही मुलगी पळून गेली. आता इन्स्पेक्टर साहेब खूप कन्फ्यूज होतात. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात अर्जुन सर हे काय आहे हो? यावरती अर्जुन म्हणतो या लोकांचा खूप मोठा गैरसमज झालाय, तुम्ही याच्यावरती विश्वास ठेवू नका, मी यांना सांगतो काय ते. तुम्ही एक काम करा, तुम्ही सायलीचं लास्ट लोकेशन कोणतं आहे ते बघा. प्रताप म्हणतो अर्जुन. यावरती अर्जुन म्हणतो हा सगळा बनाव आहे, तुम्हाला कळत नाहीये का यामध्ये सायलीला ट्रॅप करण्यात आलेला आहे. तर मग आता इकडे प्रिया म्हणते पण तो मेसेज. यावरती अर्जुन म्हणतो त्या मेसेज हाच पुरावा आहे की सायलीला कोणीतरी किडनॅप केलंय आणि त्याने हा मेसेज केलाय, कळतंय का? सायलीला जर हे असं काही करायचं असतं तिने फोन कॉल नसता का केला? प्रिया हडबडते, माझ्या कसं लक्षात नाही आलं हे सगळं? या साक्षीच्या मूर्खपणाच्यामुळे मी घाईघाईत काहीतरी प्लॅन केला पण हे माझ्या लक्षातच नाही आलं. आता या प्लॅनमध्ये मी अडकले नाही म्हणजे मिळवलं असं म्हणत मेसेजचा प्लॅन फसल्याचं प्रियाला कळतं आणि यात आपण अडकू शकतो हे पण तिला कळतं. मग मात्र आता प्रताप म्हणतो अर्जुन तू चुकतोयस. अर्जुन म्हणतो नाही, सायलीचा जीव धोक्यात आहे आणि काहीही झालं तरी मी तिला वाचवणार, दागिने ती चोरून गेली नाही हे मला माहिती आहे. असं म्हणत अर्जुन सडेतोडपणे सगळ्यांच्या विरोधात जाऊन पोलिसांना सायलीचं लास्ट लोकेशन कुठे आहे हे शोधायला सांगतो. इकडे प्रिया गडबडते, आपलाच डाव आपल्या तोंडाशी आलाय की काय असं तिला वाटायला लागतं. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तुम्ही काळजी करू नका, मी लास्ट लोकेशन कुठे आहे ते पाहतो. मग अर्जुन पण त्यांच्यासोबत बाहेर पडतो. अश्विन म्हणतो मला दादाचं म्हणणं पटतंय, म्हणजे सायली वहिनी मेसेज का करेल, नक्कीच हा कोणीतरी किडनॅपरचा प्लॅन आहे. यावरती आता प्रिया गडबडते आणि म्हणते हो हो कदाचित आमचा गैरसमज होण्याची शक्यता आहे. त्यावरती चिडलेली कल्पना म्हणते गैरसमज, दरवेळेला सायलीबद्दलच बरा तुमचा गैरसमज होतो असं म्हणत कल्पना मात्र प्रिया आणि अस्मिता यांना फाड फाड बडबडते. अस्मिता म्हणते तू दरवेळेला सायलीची का बाजू घेतेस? कल्पना म्हणते कळलं ना आता की ती इकडे गेली होती बेलपत्र आणायला, दागिने घेऊन कशाला जाईल ती, असं म्हणत आता मात्र इकडे कल्पना चिडते. कुसुम म्हणते मी जरा जाते, म्हणजे ना मी महिला आश्रमामध्ये बघते, तिकडे सायली असेल तर मी तुम्हाला कळवते असं म्हणत कुसुम तिकडून निघते. आणि कुसुम गेल्यावरती इकडे आता प्रियाचे धाबे दणाणतात. तोपर्यंत रविराज अजून प्रिया का नाही घरी आली म्हणून प्रियाला कॉल करतात. कुठे आहेस तू तन्वी? त्यावरती प्रिया सांगते मी ना सुभेदारांच्या घरात आहे. मग रविराज चिडतात आणि म्हणतात, तू तिकडे कशासाठी गेलेली आहेस? यावरती प्रिया सांगते, कसं आहे ना, इकडे सायली किडनॅप झाली, घरचे सगळे पॅनिक आहेत, म्हणून मला त्यांना मदत करावीशी वाटली. यावर रविराज म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, चांगलं केलंस, तू तिथे आहेस ना, मग तिथेच थांब. असं म्हणत रविराज हे बोलत असताना नागराज येतो आणि दादा काय झालं? यावरती रविराज घडलेला प्रकार सांगतो आणि म्हणतो, सायली किडनॅप झाली. नागराज हादरतो, हे महिपत साक्षीचं तर काम नाही ना, यांनी काही घोळ नाही ना करून ठेवला, तिला मारली बिरली नाही ना? मग आता नागराज म्हणतो, दादा मला एक जरा महत्त्वाचं काम आहे, मी आलो. असं म्हणत नागराज महिपती आणि साक्षीच्या घरी जायला निघतो. आता मात्र अर्जुन ज्या वेळेला पोलिसांना लोकेशन शोधायला सांगतो त्यावेळेला तो महिपती आणि साक्षी यांच्या बंगल्याकडे वळतो. त्याची पावलं महिपती साक्षीच्या बंगल्याकडे वळताच आत एंटर करतानाच त्याला जाणीव होते. तो विचार करतो, का माझ्या मनाला असं का वाटते की सायली इथेच कुठेतरी आहेत? हो, नक्कीच सायली इथे कुठेतरी आहेत, मला पाहायलाच पाहिजे. असं म्हणत तो बंगल्यात एंटर करतो. तोपर्यंत इकडे महिपती चिडलेला असतो आणि तो म्हणतो, हे करायची तुला गरजच काय होती? यावरती साक्षी सांगते, माझ्याकडे पर्याय काय होता? त्या मूर्ख संतोष आहे ना, तो निघाला फ्रॉड, त्याने आपल्या विरोधात तिला पेन ड्राईव्ह दिला, मग आता तो पेन ड्राईव्ह मिळवण्यासाठी मला काहीतरी करायला हवंच होतं ना. अण्णा म्हणतात, अगं मग मूर्ख मुली, तिला मारून टाकायचं आणि तिथल्या तिथे गेम संपला असता. यावरती साक्षी म्हणते, एका चुकून झालेल्या खुनाच्या आरोपात मी ऑलरेडी अडकली आणि आत्ता आता हिला मारून हे सगळं करू का? मला व्हायलन्स वगैरे आवडत नाही अण्णा, तुम्हाला माहिती आहे ना. यावरती महिपती म्हणतो, मग तो पेनड्राईव्ह कुठे आहे? असं म्हणत महिपती चिडलेला असतो. इकडे सायलीला सुद्धा जाणीव होते की अर्जुन सर आलेत का इकडे, आणि तिला आता असं जाणवतं, आभास होतो की अर्जुन सर नक्कीच आहेत. ती विचार करते, खरंच अर्जुन सर इकडे आलेत का? पण तिच्या तोंडाने तिला काही बोलता येत नसतं, कारण तोंडाला पट्टी बांधलेली असते. इकडे साक्षी सांगत असते, अण्णा मी तिची पर्स चेक केली, तिच्या पर्समध्ये मोबाईल सापडला, त्या मोबाईलवरून मी घरी मेसेज केला, मला साथ द्यायला आपली प्रिया आहे ना, प्रियाने मला साथ दिली, मी मेसेज केला आणि ती घर सोडून कायमची पळून गेले असा आम्ही देखावा केलेला आहे, तुम्ही काळजी करू नका. पण तिचा पेनड्राईव्ह मला काही सापडला नाही, म्हणजे तिची पर्स चेक केली मी. आहे बोलणं चालू असतानाच तिथे अर्जुनची धाडकन एंट्री होते. दार उघडच असतं, अर्जुन आत येतो. महिपती अर्जुनला बघितल्या बघितला पटकन तो मोबाईल आपल्या खिशात टाकतो आणि या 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 अर्जुन सर आलात तुम्ही, आज कसं काय इकडे आलात? म्हणजे आम्ही तुमच्या घरी आलो की तुम्ही आम्हाला मारता, आता इथे सुद्धा तुम्ही आम्हाला मारायलाच आलात की काय? असं म्हणत महिपती अर्जुनला आता मात्र डिवचत असतो. अर्जुन काहीच बोलत नाही आणि महिपती सर, आता सर म्हटल्यावरती महिपती हादरतो, हा अचानक सर वगैरे. अर्जुन म्हणतो, हे बघा, आत्तापर्यंत जे झालं ते सगळं विसरा, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही जर माझ्या बायकोला किडनॅप केलं असेल तर प्लीज प्लीज तिला सोडा. म्हणजे ना या वात्सल्य आश्रम केसमध्ये मी पूर्णपणे हात वरती करेन, मी ही वात्सल्य आश्रम केस सोडेन.
पण पण तुम्ही माझ्या सायलीला सोडा, मी तुमच्याविरुद्ध कोणतीही केस लढणार नाही, मी तुम्हाला वचन देतो, पण माझ्या सायलीला सोडा. अर्जुन इतका हतबल झालेला असतो की सायलीला मिळवण्यासाठी तो सगळं सगळं काही करायला तयार असतो. महिपतीच्या चक्क तो पाया पडतो, महिपती सर प्लीज प्लीज माझी सायली किडनॅप केली असेल तर सोडा. तितक्यात तिथे अर्जुन येतो आणि तिकडे आता चैतन्य आलेला असतो. चैतन्याला समजतं की सायली वहिनी किडनॅप झाले आणि अर्जुन चक्क अण्णांच्या पाया पडतोय. चैतन्याला थोडंसं हे ऑड वाटतं. महिपती म्हणतो, अहो असं काय करताय, तुमची बायको किडनॅप झाले हे ऐकून मला खूप वाईट वाटलंय, पण मी का किडनॅप करेन? बघा परत तुम्ही माझ्याबद्दल गैरसमज करून घेतलात. साक्षी पण भोळेपणाचा आव आणत म्हणते, बघा अर्जुन सर, असं कसं तुम्ही विचार करू शकता, आम्ही तुमच्या बायकोला का किडनॅप करू आणि आमचा काय स्वार्थ आहे? असं म्हणत दोघं जण आता आम्ही किडनॅप केलं नाही असंच बोलायला लागतात. मग मात्र अर्जुनच्या रागाचा पारा चढतो. पण ही ती वेळ नाहीये, यावेळी सायलीला शोधणं महत्त्वाचं आहे. आणि पण त्याचा राग इतका असतो की समोर असलेलं एक टिपॉय असतं, समोर एक टिपॉय असतं आणि त्याच्यावरती काच असते. त्या काचेवरती लाथ मारत अर्जुन ती एका झटक्यात काच फोडतो, आपला राग व्यक्त करतो आणि तिकडून निघायला जातो. फक्त एक हात करून महिपतीला इशारा करतो, माझ्या सायलीला काही झालं तर खबरदार. आणि तिकडून तो निघून जाणार. तितक्यात तिथे चैतन्य येतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन सायली वहिनी किडनॅप झाल्यात हे ऐकून मला पण खूप वाईट वाटलं रे, पण दरवेळेप्रमाणे तू नको त्या माणसांवरती आरोप करून पुन्हा एकदा चूक करतोयस आहे. म- महिपती आणि साक्षीला काय मिळणार आहे हे सगळं करून? अर्जुन म्हणतो, हो ना, तुला असंच वाटणार. तू मला एक गोष्ट सांग, माझाच मित्र माझ्यापासून दूर कसा झाला? माझ्याच वडिलांच्या औषधाच्या ट्रकमध्ये ड्रग कसे ठेवले गेले आणि माझीच बायको कशी किडनॅप झाली? या सगळ्यामध्ये कुणाचा फायदा आहे रे? तू जरा नीट विचार कर, तू वकील आहेस ना? असं म्हणून एका झटक्यात अर्जुनने चैतन्याचे डोळे उघडलेले असतात. अर्जुनच्या बोलण्याचा चैतन्य थोडा वेळ विचारच करत बसतो. म्हणजे अर्जुन जे बोलतोय ते पूर्णपणे चुकीचं पण नाहीये. अर्जुन म्हणतो, तू विचार कर आणि मग ठरव काय करायचं ते. आता साक्षी गडबडते, म्हणजे दोन वकील एकमेकांचं ब्रेन वॉश करतायत आणि हा चैतन्य या सगळ्यामध्ये भटकला तर तिला मोठं टेन्शनच येतं. अर्जुन रागारागात महिपती आणि साक्षीकडे पाहतो आणि तिकडून तडक बाहेर पडतो. चैतन्य या सगळ्यामध्ये गडबडतो आणि तो विचारच करत बसतो. इकडे साक्षी विचार करते, आता हा काय विचार करतोय, म्हणजे अर्जुनने याचं ब्रेन वॉश केलंय, ह्याला काही पटलंय की काय? अर्जुन तिथून बाहेर येतो. तो आपल्या कारजवळ येतो. कारजवळ आल्यावरती आता फोन काढतो. फोन करून पोलिसांना फोन करतो आणि लोकेशन सापडलं का असं विचारतो. इकडे सा सायली त्याचा आवाज ऐकते आणि मग सायलीची हालचाल जोरात सुरू होते. नक्कीच अर्जुन सर आलेत असं म्हणत ती आता इकडे तिकडे आपली खुर्ची सरकवून अर्जुनला आवाज जाईल असं पाहत असते. पण अर्जुन फोनवरती बोलत बाहेर असल्यामुळे त्याला तो आवाज काही जात नाही. त्यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब काय बोलताय तुम्ही, मला तुमचा आवाजच ऐकू येत नाहीये.
असं म्हणत अर्जुन आता त्या दिशेने, आउट हाऊसच्या दिशेने पुढे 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 एक एक पाऊल टाकतो. तो चैतन्याच्या बाईकच्या इथे तो ज्याच्यामध्ये सायलीने पेनड्राईव्ह लपवलेला असतो. मग आउट हाऊसकडे येतो. हळूहळू आउट हाऊसकडे येत आता आउट हाऊसच्या दारावरती थाप मारणार तितक्यात पुन्हा इन्स्पेक्टरचा कॉल येतो आणि सायली तो आवाज ऐकते. ती पुन्हा आवाज देण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुन कॉल घेण्यासाठी रेंज असेल त्या ठिकाणी जातो आणि इन्स्पेक्टर त्याला म्हणतात, सायली मॅडमचं लास्ट लोकेशन सिटी हॉस्पिटल दाखवते, तुम्ही ताबडतोब तिकडे येताय का? तितक्यात अर्जुन म्हणतो, काय सिटी हॉस्पिटल? मग मी ताबडतोब तिकडे पोहोचतोय. असं म्हणत अर्जुन कारच्या दिशेने जाणार तितक्यात तिकडून नागराज येतो. नागराज आल्यावरती तो गडबडतो, आता काय करायचं, अर्जुन इकडे आलाय म्हणजे नक्कीच सायलीला यांनीच किडनॅप केलंय. नागराज लपतो, अर्जुन तिकडून निघतो. इकडे मात्र आता साक्षीचे धाबे दणाणलेले असतात, कारण चैतन्याला संशय आलेला असतो.